लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 6 मेच्या भागामध्ये आता कलाने छानपैकी स्वतःच्या हाताने सगळी रुखवात केलेली असते आणि ती रुखवात छानपैकी मांडलेली असते. रुखवात मांडल्यावरती कला तिकडे येते आणि अंजूला म्हणते, अंजू तू रुखवात तर छान मांडलेली आहेस, पण खरं सांगू का तर ह्या घराच्या पुढे ही लक्ष्मीची पावलं ठेव आणि हा फराळाचं ताट आहे ना धान्याचं हे बाजूला ठेव. म्हणजे कसं होतं माहितीये का, लक्ष्मीच्या पावलांनी ती सून आपल्या नवीन घरामध्ये प्रवेश करत आहे आणि धनधान्याने भरलेलं तिचं घर आता छानपैकी फुलणार आहे असा त्याचा अर्थ होतो. यावरती अंजू म्हणते, हो ताईसाहेब तुम्ही जसं म्हणाल तसं करते, पण मला हे सगळं काही माहीत नव्हतं. दोघींचं हे बोलणं चालू असताना तिकडे अद्वैत येतो आणि काय चाललंय हे सगळं? कला सांगते, कसं आहे ना, ज्या वेळेला मुलीकडचं लग्न असतं ना तेव्हा मुलीकडची माणसं रुखवात म्हणून हे असं काहीतरी करत असतात, रुखवात म्हणतात याला. असं म्हणत कला अद्वैतला रुखवाताबद्दल सांगत असते. अद्वैत म्हणतो अच्छा. यावरती आता इकडे अंजू म्हणते, तुम्हाला माहिती आहे का अद्वैत सर, हे सगळं कलाताईंनी स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे. रात्र रात्र जागून त्यांनी हे सगळं केलेलं आहे. तुम्हाला माहितीये का त्या दिवशी तुम्ही उशिरा आलात आणि मग नैवेद्याचं ताट त्यांनी आणलं, त्या दिवशी पण त्या रात्री हेच करत होत्या म्हणून जेवणासाठी त्या उशिरा आल्या होत्या. किती सुंदर केलंय ना. यावरती अद्वैत म्हणतो, मग हे इथे का ठेवलंय? यावरती कला म्हणते, झालं ह्याचं सुरू, हे इथे का ठेवलंय तिथे का ठेवलंय, ह्याचं नेहमीप्रमाणे काहीतरी कुरगुडी काढायचेच असतात. यावरती अद्वैत म्हणतो, अगं मी असं म्हणतोय की हे इतकं छान केलंय तर घराच्या आतल्या साईडला का ठेवलंय? सगळ्यांना बाहेर दिसेल असं ठेवायचं ना, जेणेकरून येणारे जाणारे सगळेजण हे पाहतील आणि ॲप्रिशिएट करतील. यावरती कला म्हणते, मग हे नीट बोलायचं ना, अर्धवट का बोलतोस? मला वाटलं तू माझ्यावरती डाफरतो आहेस, हे इथे का ठेवलंय तिथे का ठेवलंय. यावरती अद्वैत म्हणतो, तुझं कसं आहे ना, तुला ॲप्रिशिएट केलं ना तरी सुद्धा तुला कळत नाही, तुला ॲप्रिशिएट केलेलं कळत नाही, तुला चांगलं बोललेलं कळत नाही, नीट चांगलं सांगत होतो ते सुद्धा तुला कळत नाहीये, तुझं असंच आहे, जे निगेटिव्ह आहे ना तेवढंच धरून बसतेस, पॉझिटिव्ह गोष्ट पूर्णपणे त्यातून एडिट करून टाकतेस. असं म्हणत दोघांची नेहमीप्रमाणे भांडणं चालूच असतात आणि दोघं जण एकमेकांशी भांडत असतात. का आता इकडे अंजू हे सगळं पाहत असते आणि दोघं जण पुन्हा एकदा आपापल्या रूममध्ये निघून जातात. तोपर्यंत इकडे राहुल आणि आता रोहिणी येते. रोहिणी म्हणते, राहुल अरे लग्नाची तर या लोकांनी जय्यत तयारीच केलेली दिसते रे, काय करायचं? तुझा प्लॅन आहे ना व्यवस्थित? तू प्लॅन केल्याप्रमाणे सगळं होतंय ना? म्हणजे या सगळ्यामध्ये नैनाला गायब करणारा माणूस आहे ना तुझ्याजवळ? यावर ते राहुल म्हणतो, तू काळजीच करू नकोस ग, बघच तू आता मी काय करतो ते. नैना इथपर्यंत पोहोचणार नाही याची जबाबदारी माझी आहे. माझा माणूस आहे ना तो बरोबर नैनाला इथपर्यंत पोहोचल्यापासून कसा थांबवतो ते तूच बघ आता. नैना इकडे येणार नाही आणि हे लग्न होणार नाही याची जबाबदारी मी घेणार आहे, कारण नैनासोबत लग्न करणं ही माझ्या आयुष्यातली खूप मोठी चूक असणार आहे.
असं म्हणत राहुल आणि रोहिणीचं नैना इकडे पोहोचणार कशी नाही याबद्दलचं सगळं सगळं प्लॅनिंग झालेलं असतं आणि दोघं जण त्याचवरती चर्चा करत असतात. तोपर्यंत इकडे आता आपला प्लॅन वर्कआउट करण्यासाठी राहुल नैनाला कॉल करतो. नैनाला कॉल करून म्हणतो, खरंच मला ना असं झालंय की कधी एकदा तू इकडे येतेस. यावरती नैना म्हणते, खरंच आज पहिल्यांदा इतके दिवसानंतर तू नवऱ्यासारखा वागलेला आहेस. मला पण असं झालंय ना की कधी एकदा मी तिकडे येते अशी माझी मनाची अवस्था झालेली आहे. यावरती राहुल म्हणतो, हो तुझ्यासाठी स्पेशली मी आज गाडी पाठवलेली आहे, म्हणजे आज तुला मी एक गाडी पाठवतो, त्या गाडीतून तू यायचं, तुझ्यासाठी सजवून धजवून गाडी पाठवत आहे. यावरती नैना म्हणते, thank you thank you Rahul. Rahul म्हणतो, आणि तू म्हटलीस ना त्याचप्रमाणे मी सगळे रूम छान डेकोरेट केलेली आहे बरं का, या सगळे रूम डेकोरेट केले आणि तू लवकरात लवकर ये, मी तुझी वाट पाहतो आहे. असं म्हणत इकडे आता राहुल नैनाशी गोड गोड बोलतो आणि स्पेशली तुझ्यासाठी मी गाडी पाठवलेली आहे असं सांगत असतो. तोपर्यंत नैना खूपच खुश होते आणि विचार करते, चला म्हणजे राहुलचा ट्रॅकवरती आलेला आहे, पुन्हा माझ्या पुढे मागे करायला लागलेला आहे. तोपर्यंत राहुल त्याच्या ड्रायव्हरला कॉल करतो. ड्रायव्हरला कॉल करून राहुल सांगतो, सगळं ठरल्याप्रमाणे झालं पाहिजे, काहीही करून ती मुलगी या घरापर्यंत बिलकुल येता कामा नये, तिला काय करायचं तुला सांगितलेलं आहे ना, खबरदार जर ती इथपर्यंत आली तर. असं म्हणत ड्रायव्हरला सगळ्या सूचना राहुलने दिलेल्या असतात. काहीही करून काहीही करून तिला या घरामध्ये येऊ द्यायचं नाही, हा राहुलचा प्लॅन पक्का ठरलेला असतो. आणि मग नेहमीप्रमाणे ड्रामा करत रोहिणीचे लग्न मोडणार असं त्यांचं ठरतं. इकडे नैनाला या सगळ्याबद्दल काहीच माहीत नसतं. तोपर्यंत कला आता राहुलचं हे सगळं लग्न, राहुल आणि नैनाच्या लग्नाबद्दल बोलण्यासाठी अद्वैतकडे येते आणि म्हणते, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, म्हणजे खरंच तुला ॲप्रिशिएट करायचं आहे, तुला thank you म्हणायचं आहे. कसं आहे, मी कितीही काही केलं असतं ना तरीसुद्धा हे लग्न झालं नसतं, तुझ्या सपोर्टशिवाय किंवा तू याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट घेतलीस ना त्यामुळे हे लग्न झालेलं आहे, त्यासाठी खरंच मी तुझे आभार मानायला आले, कारण तू जर मला सपोर्ट केला नसतास तर मला हे एकटीच्याने माझ्याच्याने हे शक्य झालं नसतं, हे लग्न ठरवणं किंवा हे लग्न करणं खरंच तुझ्याशिवाय शक्य नव्हतं. असं म्हणत कला आता इकडे अद्वैतचे आभार मानत असते. अद्वैत म्हणतो, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये चांदेकरांची इभ्रत सुद्धा पणाला लागली होती, चांदेकरांच्या इभ्रतीमुळे मला हे सगळं करणं भाग होतं आणि तरी सुद्धा तुला मला thank you म्हणायचं असेल ना तर तू मला नक्कीच thank you म्हणू शकतेस. असं म्हणत तो आता कलाचं thank you accept करत असतो. कला ज्या वेळेला जायला निघते त्यावेळेला अद्वैत म्हणतो, छान दिसतेस. यावरती कला म्हणते, काय? यावरती अद्वैत म्हणतो, दुसऱ्याला जेव्हा thank you म्हणतेस, ॲप्रिशिएट करतेस तेव्हा छान दिसतेस, असंच करत राहा, सुखी राहशील. कला सांगते, सुखाच्या बाबतीत ना मी तुझ्यापेक्षा जास्त सुखी आहे, म्हणजे मी तुझ्यापेक्षा जास्त नशीबवान आहे, कारण तुझ्यापेक्षा जास्त सुख माझ्याकडे आहे. कधी कुणाला ॲप्रिशिएट करायचं, कधी कुणाला सॉरी म्हणायचं, कधी कुणाला thank you म्हणायचं, या सगळ्या बाबतीत मी खूप सुखी आहे आणि तुला माझ्याकडून सुख हवं असेल ना तर थोडं सुख उसणं द्यायला मी तुला तयार आहे, असं म्हणत कला इकडे पुन्हा अद्वैत सोबत भांडणाचा सूर घेते आणि दोघांची तुतू मेमे पुन्हा चालू होते. खऱ्यांच्या घरी संगीताची लगबग चालू असते. संगीताची लगबग चालू असते ती म्हणजे सगळे आवराआवर, कोणती काही राहायला नको, कुठे काही फसायला नको, हे सगळं संगीता पाहत असते आणि या सगळ्यामध्ये आता तिला काजू आणि दिनकर मदत करत असतात. काजू सांगत असते, तू काळजी करू नकोस, सगळं काही मी नीट करतेय ना, काजूबाई असताना कसलंही टेन्शन घेऊ नकोस, सगळ्या वस्तू जागच्या जागी होणार आहेत, तू कसलीही चिंता करू नको, असं म्हणत काजू तिला सांगत असताना तिकडे नैना येते आणि नैना म्हणते, अगं आत्ता ना तुझ्या जावयांचा फोन आला होता. यावरती संगीता म्हणते, बघितलं बघितलं, अद्वैत रावांनी आपल्याला कॉल केला होता. यावरती नैना चिडते आणि म्हणते, अद्वैत का कॉल करेल, राहुलचा कॉल आला होता, ऐक तरी तू माझं. यावरती संगीता म्हणते, राहुलचा कॉल आला होता. तोपर्यंत काजू बाहेर येते आणि पाहते तर काय, खऱ्यांच्या इकडे दारामध्ये दोन गाड्या आलेल्या असतात. काजू विचार करते, ह्या दोन गाड्या कुणी पाठवल्यात. तोपर्यंत इकडे आता नैना सांगत असते, अद्वैतचा का कॉल येईल, राहुल पण तुमचा तर जावईच आहे ना, राहुलचा मला कॉल आला होता. तोपर्यंत काजू बाहेर आवाज देऊन सगळ्यांना बोलवते आणि ह्या दोन गाड्या आल्यात बघ. त्यावरती आता ड्रायव्हर येतो आणि सगळं सामान या खऱ्यांचं एका लाल गाडीत टाकायला लागतो. त्यावरती संगीता म्हणते, मला माहिती आहे हे सगळं अद्वैतरावांनीच केलेलं असणार आहे, बघा बघा अद्वैतराव आपली किती काळजी घेतात, खास आपल्यासाठी गाडी वगैरे पाठवलेली आहे. नैना म्हणते, झालं हिचं सुरू, अगं अद्वैत का गाडी पाठवेल, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे पण माझं कुणी काही ऐकतच नाहीये. त्यावरती काजू म्हणते, अगं ऐकत नाही ऐकत नाही हे बोलण्यापेक्षा बोल की, काय बोलायचं ते घडाघडा बोलून टाक ना, नुसतं आपलं ऐकत नाही ऐकत नाही हेच बोलत बसलेली आहेस. त्यावरती नैना म्हणते, अगं मला फोन आला होता राहुलचा, राहुलने मला फोन करून सांगितलेलं आहे की त्याने माझ्यासाठी गाडी पाठवलेली आहे, राहुलने ह्या गाड्या पाठवल्यात. यावरती इकडे आता लगेचच संगीता म्हणते, चला म्हणजे गंगेत घोडं न्हायलं म्हणायचं तर, राहुलचं आणि तुझं सगळं नीट झालंय ना, याच्यापेक्षा मला आनंदाने काय पाहिजे, तुमच्या दोघांचा सुखाचा संसार पाहायला मिळाला की मी मोकळी. खरं सांगू तर तू आता नीट राहा, म्हणजे आता तुला ना त्या सासरी जाऊन सगळ्यांचं मन जिंकायला पाहिजे, सुखाचा संसार करायला पाहिजे, कोणतीही तुझ्याकडून चूक घडता कामा नये. नैना म्हणते, तू काळजी करू नकोस, मी सगळं काही ठीक करेन आणि तुला माझ्यामुळे पुन्हा मान खाली घालायला लावेल असं मी काही काही करणार नाही. काजू म्हणते, चला म्हणजे गाडी ट्रॅकवरती आली, पण ही गाडी ट्रॅकवरून घसरू देऊ नकोस म्हणजे झालं नाही ना दीदी, असं म्हणत काजू टोमणा मारते. त्यावरती संगीता म्हणते, नाही नाही, आता ही गाडी ट्रॅकवरून पुन्हा कधी खाली येणार नाही, मला खात्री आहे. नैना नीट राहशील ना तू? नैना म्हणते, आई तू काळजी करू नको, चला पण आपल्याला उशीर होतोय, निघायला पाहिजे, असं म्हणत संगीता भावूक झालेली असते. आपल्या मुलीची पाठवणी करताना संगीताच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. मग सगळेजण कारमध्ये बसायला निघतात. त्यावेळेला फुलांनी सजवलेली राहुलने पाठवलेल्या व्हाईट कारचा ड्रायव्हर म्हणतो, नाही नाही, याच्यामध्ये फक्त नैना मॅडम येतील. राहुल सरांनी ही गाडी खास नैना मॅडमसाठी पाठवले, बाकी तुम्ही सगळे या गाडीमध्ये या. यावरती नैना म्हणते, हो राहुल मला म्हटला होता की खास तुझ्यासाठी मी ही गाडी पाठवतोय, त्याने मला एकट्यानेच त्या गाडीत यायला सांगितले. नैना फुशारक्या मारत सांगत असते, पण तिला माहित नसतं याच गाडीत बसल्यामुळे तिचे आता पूर्णपणे लग्नाचे 12 वाजणार असतात. तोपर्यंत दिनकर म्हणतो, चला लवकर. ओ दादा, पण गाडी एकमेकांच्या पुढे मागेच ठेवा हा, म्हणजे गाडी फार अंतरावर ठेवू नका, असं म्हणत दिनकर लाल कारमध्ये बसतो आणि एकटी नैना त्या व्हाईट कारमध्ये बसते. मग तोपर्यंत सगळेच जण आता खऱ्यांच्या घरी खरून चांदेकरांच्या घरी जायला निघतात. नैना तर स्वतःला महाराणी समजायला लागली असते, माझ्यासाठी राहुलने गाडी पाठवले, चला चला लवकर निघूया. आपण गाडीमध्ये बसल्यावर ती नैनाच्या गोष्ट लक्षात येते की हा ड्रायव्हर खूप कमी स्पीडने गाडी चालवतोय आणि दुसरी गाडी पुढे गेली सुद्धा. त्यावरती नैना म्हणते, ओ दादा, तुमचं चाललंय तरी काय, ती गाडी आपल्या पुढे निघून गेली. यावरती इकडे ड्रायव्हर म्हणतो, राहुल सरांनी सांगितलंय तुम्हाला जपून आणायला, गाडी कोणत्याही प्रकारे फास्ट चालवली तर ते मला ओरडतील, त्यामुळे मला हळूहळू गाडी चालवतच न्यायला पाहिजे, असं म्हणत आता इकडे ड्रायव्हर खोटं खोटं मुद्दाम काहीतरी कारण सांगतो. पण नैना म्हणते, थांब मी राहुललाच कॉल करते आणि त्याला सांगते की हा ड्रायव्हर माझं काही ऐकत नाहीये म्हणून. पण नैना पाहते तर काय, तिच्या मोबाईलला रेंजच नसते आणि तोपर्यंत ड्रायव्हरची गाडी दुसऱ्या बाजूला वळते. नैना म्हणते, काय करताय तुम्ही, इकडून कुठून चाललेला आहात? ड्रायव्हर म्हणतो, अरे हा शॉर्टकट आहे, तुम्हाला माहित नाहीये, लवकर पोचायचं आहे ना, ती गाडी पुढे गेले ना मग आपल्याला लवकरात लवकर पोहोचायला पाहिजे. नैना चिडते आणि आता राहुलला कॉल करते, पण फोनला रेंज नसल्यामुळे ती ड्रायव्हरचा मोबाईल मागते. ड्रायव्हर म्हणतो, मला पण रेंज नाहीये. तोपर्यंत इकडे आता या सगळ्यांची कार चांदेकरांच्या घरी येते. कारमधून काजू, दिनकर आणि आता संगीता उतरतात. त्यावेळेला रोहिणी विचार करते, वा वा, राहुलने अचूक प्लॅन केलेला आहे बरं का. पण तोंडावर ती तसं न दाखवता ती संगीताला म्हणते, काय झालं, तुम्ही एकट्याच इकडे आलात म्हणजे नैना? यावर ती संगीता म्हणते, राहुल साहेबांनी नवीन राहुल जावई राहुलनी नवीन गाडी पाठवली नैनासाठी आणि त्याच्यातच नैना येणार आहे, असं म्हणत नैना येते असं सांगत सगळ्या जणांचं स्वागत होतं. पण नैनाला इकडे समजतं की आपल्याला काहीतरी गडबड होत आहे आणि त्याच वेळेला गाडी बंद सुद्धा पडते आणि गाडी बंद पडते एका आड बाजूला जिथे काही मदत पण मिळणार नसते. नैना म्हणते, तुमचा हा शॉर्टकट आपल्याला किती महागात पडतोय कळतंय का? जा लवकर उतरा गाडीतून आणि काही मदत मिळते का बघा, गाडी दुरुस्त होते का बघा, लवकरात लवकर पोहोचायला पाहिजे, असं म्हणत नैना ड्रायव्हरला बाहेर काढते आणि त्याला कार दुरुस्त करायला सांगते किंवा काही हेल्प मिळते का बघायला सांगते. तोपर्यंत इकडे गुरुजी म्हणतात, विधींची सगळी तयारी झाली, नवरी मुलगी कुठे आहे? आता आबांना सगळ्यांना चिंता वाटते. तोपर्यंत मग आबा म्हणतात, नवरी येण्याच्या आधी जे विधी असतात ना ते सगळे विधी तुम्ही उरकून घ्या बरं. आणि सगळेच जण चिंतेत असतात. इकडे आता काजू फोन लावत असते पण फोन लागत नसतो, कला फोन लावते फोन लागत नसतो. त्यावेळेला काजू म्हणते, दाजी, म्हणजे एक काम करताय का, तिच्यासोबत जो ड्रायव्हर आहे त्याचा नंबर तुमच्याकडे असेल, त्या ड्रायव्हरला तुम्ही कॉल करून बघता का? ड्रायव्हरला कॉल करून बघा, या सगळ्यामध्ये कदाचित त्या ड्रायव्हरचा फोन लागेल आणि मग नैनाताई कुठे अडकले हे आपल्याला कळेल. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, मी त्या ड्रायव्हरला कॉल करून बघतो. अद्वैत ड्रायव्हरला कॉल करायला काढतो, पण ड्रायव्हरचा पण नंबर काही लागत नसतो. इकडे नैनाचा नंबर लागत नसतो. दिनकर आणि संगीताची हालत खराब झालेली असते. खुश असतात ते म्हणजे राहुल आणि रोहिणी, कारण ही वेळेत नाही आली तर लग्न मोडायचं हे मात्र रोहिणीने ठरवलं असतं. मग मात्र कला सारखी सारखी नैनाला कॉल करते, पण नैनाचा कॉल काही लागत नाही. ती म्हणते नैनाताईचा फोनच लागत नाहीये. आबा म्हणतात, एक काम कर बरं, म्हणजे तू बाहेर जाऊन बघ आपली दुसरी कार दिसते का. मग आता अद्वैत आपल्या माणसांना दुसरी कार कुठे दिसते का हे पाहण्यासाठी पाठवतो, पण नैना मात्र जंगलात अडकलेली असते. राहुलच्या प्लॅनप्रमाणे नैनाला जंगलात नेऊन तिकडे गाडी बंद करून ड्रायव्हर गाडी दुरुस्त करण्याची ऍक्टिंग करत असतो. नैनाला दुसरा काही पर्याय नसतो गाडीत बसून राहण्याशिवाय, कारण गाडीतून बाहेर हेल्प मिळणार नसते. इकडे कुणालाच माहित नसतं की नैना कुठे आहे, नैनाचं काय चाललंय. त्यामुळे एकच गोंधळ असतो, कारण पहिल्या लग्नातून नैना पळून गेलेली असते. नैना पहिल्या लग्नातून पळून गेल्यामुळे या लग्नात पण तिचा अनुभव कोणाला काय येईल हे माहित नसतं आणि या सिच्युएशनचा फायदा घेत राहुल आणि रोहिणीने हे सगळं केलेलं असतं. आबा म्हणतात, ए बघ अद्वैत, एक काम कर बरं, तू आपल्या सगळ्या माणसांना पाठव, जो रूट आहे ना त्या रूटवरती पाठव, कुठे आपली गाडी दिसते का हे बघायला. असं म्हणत सगळ्या चांदेकरांची खऱ्यांची एकच धावपळ चालू असते की नैना कुठे दिसते का, ती गाडी कुठे दिसते का. पण नैनाचा पत्ता लागत नसतो, ना तिचा फोन लागत असतो ना ड्रायव्हरचा फोन लागत असतो. एकच गहजब आणि त्याच्यात नैनाची हिस्ट्री, पहिल्या लग्नातून नैना पळून गेलेली असते, त्यामुळे सगळे अधिकच चिंतेत येतात. वातावरण खूप टाईट होतं आणि या सगळ्याचा फायदा आता रोहिणी घेण्याचं ठरवते. बराच वेळ वाट पाहिल्या जातात. नवरीच्या लग्नाच्या आधीचे विधी सगळे होतात. गुरुजी म्हणतात, नवरी कुठे आहे, आता खरे विधी आपल्याला चालू करायचे आहेत. मग मात्र रोहिणी सगळ्यांच्या समोर पेटून उठते आणि म्हणते, तुमच्या नैनाचं चाललंय तरी काय, म्हणजे हे काय आहे, खेळखंडोबा मांडलाय का? इथे लग्नासाठी मुलगा तयार आहे, लग्नाचे विधी होत आहेत, तुमची मुलगी आहे कुठे? पहिल्या लग्नाचा अनुभव पण आहे. आता मात्र पाऊण तासामध्ये जर तुमची मुलगी इकडे आली नाही तर पाऊण तासाच्या नंतर हे लग्न मोडलं असं मी डिक्लेअर करेन. असं म्हणत इकडे आता रोहिणी सगळ्यांच्या समोर पाऊण तासाची मुदत देते, जेणेकरून जर नैना आली नाही तर हे लग्न मोडण्याचं ठरतं. खरे कुटुंब खूप घाबरतं. तोपर्यंत या ड्रायव्हरने नैनाला एका रूममध्ये आणलेलं असतं. रूममध्ये नैना आपल्या फोनला रेंज शोधत असते, ती इकडे तिकडे पाहत असते, पण कुठेच तिच्या मोबाईलला रेंज नसते. तोपर्यंत ड्रायव्हर येतो आणि नैनाच्या तोंडावरती क्लोरोफॉर्मचा आता मात्र तो रुमाल धरतो. रुमाल धरल्यावरती नैना तिकडे आता बेशुद्ध पडते. इकडे नैना बेशुद्ध, तिकडे कुणालाच माहीत नाहीये काय चाललंय, सगळे अस्वस्थ. त्याच्यातच पाऊण तासाचा वेळ मिळालेला असतो लग्न होण्यासाठी. तोपर्यंत कला आता नैनाला शोधण्यासाठी बाहेर पडते आणि अद्वैत पण तिच्या मागावरती येतो. अद्वैत म्हणतो, मी न चांदेकरांच्या इभ्रतीला डाग लागू नये म्हणून हे सगळं केलं होतं. घरच्यांच्या विरोधात जाऊन मी या लग्नाला तयार झालो होतो, पण तुझ्या बहिणीने केलं तरी काय? हे सगळं तिला महागात पडेल. मी तुला आधीच सांगतोय, या सगळ्यामध्ये तुझी बहीण वेळेवरती नाही आली तर मी कुठच्याही बाबतीत पुढे सपोर्ट करू शकणार नाही. जर रोहिणी आत्याने लग्न मोडलं तर माझं याच्याशी काही देणं घेणं नाही. आता कलाला पण खूप वाईट वाटतं. कसं काय नैनाला शोधायचं हा मोठा प्रश्न असतो. नैना वेळेत येणार का? हे लग्न होणार का? हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.